नमस्कार, आज आपण एकदम चटपटीत आणि झटपट तयार होणारा पावटे भात कसा बनवायचा याची रेसिपी पाहणार आहोत. चला तर रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी वीस ते पंचवीस पाकळ्या लसूण, पाव इंचाचा आल्याचा तुकडा व चार ते पाच हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. आता आपण हे मिक्सरमध्ये एकदम फाईन असं वाटून घेणार आहोत. आता इथे मी एक कढई गरम करायला ठेवलेली आहे व यामध्ये साधारण तीन ते चार चमचे तेल घेतलेलं आहे. तेल व्यवस्थित गरम झालं की आपण यामध्ये एक टेबलस्पून जिरं ॲड करणार आहोत. जिरं छान तडतडलं की आपण यामध्ये पाच ते सहा लवंगा, पाच ते सहा मिरी आणि दालचिनी ॲड करणार आहोत. हा पूर्ण गरम मसाला, दोन तमालपत्राची पाने आणि हा संपूर्ण गरम मसाला एक ते दोन मिनिट आपल्याला तेलामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. आता आपण हा वाटून घेतलेला मसाला यामध्ये ॲड करणार आहोत. हा सुद्धा आपल्याला एक दोन ते तीन मिनिटं लो फ्लेमवर व्यवस्थित परतवून घ्यायचा आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. मसाला व्यवस्थित परतून झाला की मग आपण यामध्ये एक कप पावटे स्वच्छ धुवून यामध्ये ॲड करणार आहोत. पावटे आपल्याला तीन ते चार मिनिटं लो फ्लेमवर व्यवस्थित परतवून घ्यायचे आहेत. आता इथे मी एक टेबलस्पून हळद ॲड केलेली आहे व चवीप्रमाणे आपण मीठ घेणार आहोत. हळद आणि मीठ ॲड केल्यानंतर पुन्हा एकदा पावटे आपल्याला व्यवस्थित परतवून घ्यायचे आहेत. तेलामध्ये आपण पावटे जेवढे व्यवस्थित परतवून घेऊ तेवढी आपली भाताला चव अतिशय अप्रतिम अशी लागते. आता इथे मी दोन कप बासमती तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेला ॲड केलेला आहे. हा तांदूळ सुद्धा आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. एक तीन ते चार मिनिटं पुन्हा एकदा आपण हा तांदूळ मीडियम फ्लेमवर व्यवस्थित परतून घेणार आहोत. तांदूळ व्यवस्थित परतवून घेतला की मग आपण यामध्ये पाणी ॲड करूयात. ज्या वाटीने आपण तांदूळ घेतलेला आहे त्याच वाटीने आपण पाणी ॲड करणार आहोत. दोन वाटी तांदळासाठी इथे मी चार वाटी पाणी ॲड करणार आहे. आता आपण इथे दोन कप तांदळासाठी चार कप पाणी ॲड करूयात. आता आपण हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊयात.
पाण्याला व्यवस्थित उकळी आली की मग आपण यामध्ये बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर ॲड करणार आहोत व पुन्हा एकदा हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. तुम्हाला जर गरम मसाला ॲड करायचा असेल तर अर्धा ते एक चमचा गरम मसाला तुम्ही इथे ॲड करू शकता. व्यवस्थित मिक्स करून घेऊयात व लो फ्लेमवर झाकण ठेवून एक पंधरा ते वीस मिनिटं आपल्याला हा भात व्यवस्थित शिजवून घ्यायचा आहे. दहा ते पंधरा मिनिटं आपण लो फ्लेमवर हा व्यवस्थित शिजवून घेऊयात व दहा ते पंधरा मिनिटांनंतर आपण हे झाकण काढून पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊयात व पुन्हा एकदा पाच मिनिटं आपण हा व्यवस्थित वाफवून घेणार आहोत व आपला चटपटीत असा पावटे भात एकदम रेडी होईल. बघा, यामध्ये थोडंसं पाणी अजून शिल्लक आहे. दहा ते बारा मिनिटांनंतर पुन्हा एकदा आपण हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊयात व पुन्हा एकदा झाकण ठेवून एक पाच ते सात मिनिटं हा भात व्यवस्थित वाफवून घेणार आहोत. चवीला ही रेसिपी अतिशय अप्रतिम लागते. तुम्ही एकदा असा पावटे भात नक्की ट्राय करून पहा. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सातारकर माधुरी या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच पद्धतीच्या नवनवीन रेसिपी तुम्हाला पाहायला मिळतील. बघा, पाच ते सात मिनिटं झाली की मग आपण झाकण काढूयात. आपला पावटे भात एकदम रेडी आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता. पावटे भात इथे मी कांदा, लिंबू आणि लोणच्यासोबत सर्व केलेला आहे. वरून एक चमचाभर तूप घेऊन तुम्ही हा भात एन्जॉय करू शकता. तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की ट्राय करा व कमेंट करून सांगायला विसरू नका. धन्यवाद.